नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. इथे जे समोर यच काढलेला आहे तिथे हेलिकॉप्टर येणार आहे. अमोलजी कोल्हे यांची थोड्याच वेळामध्ये वादळी एंट्री होणार आहे आणि नारायण आबा पाटील यांची प्रचार सभा आहे आपल्या कुर्डूवाडी शहरामध्ये. अगदी एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये हेलिकॉप्टर येणार आहे आणि ह्या साईडला अग्निशामक दलाची गाडी आलेली आहे आणि इकडे अँब्युलन्स उभा आहे. हा जो परिसर आहे तो पाणी टाकून चोपून घेतलेला आहे आणि हेलिकॉप्टर उतरण्यासाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय म्हणजे प्लेन जागा लागते आणि ह्या प्लेन जागेवरच बरोबर हेलिकॉप्टर उतरणार आहे. पाणी मारून घेतलेलं आहे पण धूळ मात्र नक्की उडणार. त्यात अजून प्लस पॉइंट असा आहे की गवत आहे थोडस, ते पण चांगलंच आहे.
ए पाहुण्या,
पाहुणे, हेलिकॉप्टर आलेला आहे मित्रांनो, हेलिकॉप्टरचं आगमन झालेलं आहे.
अमोलजी, जय जिजाऊ.
माढा लोकसभा मतदारसंघाचे, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया पाटील, तुमच्या डोक्यात पवार साहेबांनी सांगितलं लईच भीड बसली. जे करमाळ्यात करायचंय तेच माढ्यात करायचं. दोन्हीकडे तुतारी वाजलीच पाहिजे आणि तुतारी अशी वाजली पाहिजे. हा? माननीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, कार्याध्यक्ष रविभाऊ पाटील, उपस्थित सगळे मान्यवर आणि पुन्हा करमाळा विधानसभा मतदारसंघाचे 23 तारखेला होणारे आमदार नारायणआबा पाटील यांच्या प्रचारासाठी उपस्थित असणारे सगळेच व्यासपीठावरील मान्यवर. खरं तर आज 6 सभा आहेत, म्हणजे आता इथून अजून बारामतीला जाऊन जुन्नरला जायचंय, त्यामुळं विद्यापीठाची परवानगी घेऊन आधी बोलायला उभा राहिलो. मी तुम्हाला संबोधून गेल्यानंतर सभा तशी सुरू राहणार आहे, पण माझ्या भावांना हेच सांगायला आलोय, म्हणजे आबा काय विलक्षण योगायोग आहे बघा. 2014ला तुमच्या प्रचाराला मी करमाळ्याला आलो होतो. हा, आणि त्यावेळी आबा निवडून आले होते आणि आता 24 ला परत नारायण आबाच्या प्रचाराला आलोय. आणि लोकसभेला बागरांनो, तुम्ही धैर्यशील भैयाच्या बाबतीत जो काय चमत्कार करून दाखवला, हे समोरची सांगत होती अबकी बार 400 पार, संविधान बदलणार. अरे एकट्या करमाळ्यांनी 41,500 लीड लोकसभेला दिले. आणि धैर्यशील भैयांना तुम्ही खासदार म्हणून नुसतं पाठवलं नाही, तुम्ही ठाण्या वाघ लोकसभेत पाठवलात आणि तसाच आता नारायण आबाच्या रूपानं दुसरा वाघ आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे. एवढीच कळकळीची विनंती करतो की ही निवडणूक फक्त विधानसभेची निवडणूक राहिलेली नाही, ही निवडणूक फक्त आमदार निवडून जायची निवडणूक राहिलेली नाही, तर ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. ज्यांनी कुणी गद्दारी केली असेल, परवा मी चिपळूण गुहागरमध्ये होतो. चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये गेल्यानंतर महाराष्ट्राला लागलेला एक गद्दारीचा कलंक तिथं फार बारकाईनं बघायला मिळाला. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी तलवार उचलल्यानंतर लखलखती पृथ्वी निर्माण व्हायची, त्या छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात सरदेसायांच्या वाड्यात कैद करण्यात आलं. संभाजी महाराज कैद का झाले? तर गद्दारीमुळे झाले. आज 350 वर्ष झाल्यानंतर सुद्धा गद्दारीची जखम काय असते ती महाराष्ट्राच्या काळजावर अजूनही वेदना देते. आणि असं असताना गेल्या 2-2.5 वर्षात महाराष्ट्राने राजकारण पाहिलं. आतापर्यंत ऐकलं होतं शर्ट विकला जातो, चप्पल विकत घेता येते, नेते, आमदार, मंत्री सुद्धा विकत घेतले जातात. हे गेल्या 2-2.5 वर्षात महाराष्ट्राने पाहिलं. 50 खोके तुम्हाला कळलं. आणि मग 50 खोके एकदम ओके म्हणणारे आणि स्वार्थासाठी इकडून तिकडं उड्या हाणणारे बोके, या सगळ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र एक वेगळं समोर आलं. आणि हे होत असताना अनेकांनी गप्पा हाणल्या असतील, करमाळ्यात हाणल्या असतील, तशा माढ्यातही हाणल्या असतील. गप्पा हाणताना म्हणले असतील, नाही नाही, विकासासाठी भूमिका घेणं गरजेचं होतं. आणि मग अशांना प्रश्न विचारावा असं वाटतं, कोणत्या विकासासाठी गद्दारी करणं गरजेचं होतं? कोणत्या विकासासाठी या भूमिका घेणं गरजेचं होतं? दोन पक्ष फोडले, चिन्ह पळवली, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं तुम्ही बोट सोडलं. परवा कुठेतरी एक विधान झालं म्हणून, हो भैया साहेब, वादळात दिवा पेटला म्हणून. किमान घरचा कंदील घेऊन लोकांच्या गंजात पेटवायचं पाप केलं नाही. जो दिवा पेटला तो निष्ठेचा, तो स्वाभिमानाचा होता, हे आता ठणकावून सांगितलं पाहिजे. आणि मग जेव्हा विकासाच्या गप्पा हाणल्या जातात तेव्हा हा प्रश्न विचारायला पाहिजे की माझ्या तरुणांच्या हाताला काम नाही, कामाला दाम नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव नाही. 2014ला सोयाबीनला भाव होता 5800, सोयाबीन नंतर 70 रुपयाचं पेट्रोल गेलं 105 वर, डिझेल झालं दुप्पट, डीएपीची बॅग 450 ची गेली 1700 वर, आणि सोयाबीनचा भाव 5800 वर आला 3200 वर. जर महाराष्ट्रात दर दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करत असतील, महिन्याला 200 शेतकऱ्यांचं सरण रचावं लागत असेल, 200 शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होत असतील, तर जी गद्दारी केली ती या विकासासाठी केली का, हा प्रश्न विचारला पाहिजे. वेदांता फॉक्सकॉन असेल, भरत असेल, टाटा एअरबस असेल, 5 ते 6 लाख तरुणांच्या नशिबातला रोजगार गुजरातवरून, दिल्लीवरून गोबू गोबू वाजलं तर नंदी बैलावानी माना डोलावणारं महायुतीचं सरकार. एका पाठोपाठ एक प्रोजेक्ट गेले, तरुणांच्या हाताचं काम गेलं, नशिबातला रोजगार गेला. आणि आईने लोकसभेला तुम्ही दिला दणका, मग लोकसभेला मताची झाली कडकी, तेव्हा विधानसभेला 2 महिने बहीण झाली होती लाडकी. पण यांनाही व्यवस्थित माहिती आहे, आमच्या बहिणी लय हुशार. बहिणी म्हणतात आम्हाला लाडकी म्हणून तुम्ही म्हणता आम्ही पैसे दिले, पण खोबरं किती वाढलं, तेल किती वाढली, रवा किती वाढला, डाळ किती वाढली, मैदा किती वाढला. आणि म्हणून ही महायुतीचं चाय पर शुरू हुई सरकार काय पर आखिर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? इसलिए भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में न झोंके. इसलिए भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में न झोंके. तुम्हें गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. पण भावानं गमतीचा भाग सोडून द्या, पण महत्वाची गोष्ट ही आहे की गेल्या 2-2.5 वर्षात तुम्ही जे काही पाहिलं ते 50 खोके पाहिल्यानंतर पक्षाचे आमदारांची ही परिस्थिती असेल तर मग अपक्ष जे कोणी लोक सोयीनी अपक्ष होतात आणि मग निवडून आले की स्वार्थासाठी ज्यांचे पक्ष होतात, अशा लोकांना आता तुम्हाला व्यवस्थित धडा शिकवणं गरजेचं आहे. कारण असे लोक संभ्रम तयार करतात. तो संभ्रम कोणाविषयी करा? तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांविषयी संभ्रम म्हणजे एका दाराने भेटायला जायचं आणि दुसऱ्या दाराने येऊन सांगायचं आमचा बी पक्ष नाही, आणि तिकडं दार ठोठून म्हणायचं येऊ का? ही जर परिस्थिती असेल तर केवळ करमाळ्यात नाही, माढ्यात सुद्धा लक्षात ठेवा. करमाळ्यात नाही, माढ्यात सुद्धा लक्षात ठेवा. नारायण आबा पाटील उमेदवार म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उमेदवार आहे. नारायण आबांना मत म्हणजे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंना मत. म्हणजे खरं तर कुर्डुवाडीमध्ये माझा शिवसैनिक लय मोठ्या प्रमाणावर आहे आणि शिवसैनिकाची खासियत आहे, शिवसैनिक सहसा पेटत नाही, पण एकदा का तो पेटला तर कुणाच्या बापाच्या तो विझत नाही, तो कुणाच्या बापाच्या आवडत नाही. आणि ताकद आहे. म्हणजे आता सुद्धा या मतदारसंघामधली गंमत बघायला मिळेल. आता चोरलेल्या धनुष्यबाणाची रॅली चालू आहे. यायला वेळ होता भैया साहेब, नाही तर रॅलीतली निम्मी आपल्या बरोबरच फोटो काढत होती. तुम्ही पाहिलं, निम्मी आपल्या बरोबरच फोटो काढत होती. त्यांना बी कळते, आपल्या आई आजीने सांगितले ना, चोरीची गोष्ट कधी अभिमानाने दाखवते ती. चोरीची गोष्ट जर अभि आता म्हणलं मोबाईल माझा लय भारी चोरीचा आहे बरं का, म्हणता येते का? असं जर म्हणता येत नसेल तर चोरीचा धनुष्यबाण दाखवणार कसा? ही त्यांचीच गोष्टी झाली. आणि महायुती सरकार इकडं माढ्यात आणि इकडे करमाळ्यात आणि तिकडे माढ्यात जे काय झालंय याच्यावरून कळतंय, एकीकडे महायुतीचा अधिकृत उमेदवार बी म्हणायचा आणि दुसरीकडे त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसलेला आतापर्यंत तो अपक्ष म्हणून बी म्हणायचा. ही जी काही गत सुरू आहे त्यामुळे लक्षात ठेवा, शेवटचे 2 दिवस राहिले. दिवाळीला लक्ष्मीपूजन होऊन गेले तरी आज उद्या बऱ्याच चर्चा कानावर येत आहेत, पण ठराविक एखाद्या रकमेसाठी आता तुम्ही हे बी म्हणाल, लई सचोटीचा असेल तर कोणी वाटत नाही, आणि जर कोणी वाटत असेल तर त्याचा सचोटीचा पैसा असेल असं कुणाला वाटत नाही. पण लक्षात ठेवा, कोणी जर तुमचं भविष्य, कोणी जर तुमची स्वप्न खरेदी करायला येत असेल तर त्यांना निक्षून सांगा की ही लढाई महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. कारण परंपरा आहे आपली, वार करायचा तर तो छातीवर करायचा, पण पाठीवर वार माननीय उद्धव साहेब ठाकरेंच्या करण्यात आला. उद्धव साहेब तेव्हा निवडणुकीच्या रिंगणात नव्हते. माननीय उद्धव साहेब ठाकरे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना सुरत, गोवा, गुवाहाटी असं करत जो वार करण्यात आला, हा वार या महायुतीच्या लोकांकडून, भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आला. आणि म्हणून ही निवडणूक हे ठरवणारी आहे की महाराष्ट्र 50 खोक्यात विकला जातो का, महाराष्ट्र ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या दबावाला बळी पडतो का, हे सगळं देशाचं लक्ष महाराष्ट्राकडे लागून राहिलंय. आणि आता दाखवून द्यायचंय की महाराष्ट्र झुकत नाही, महाराष्ट्र वाकत नाही, महाराष्ट्र लढतो आणि लढून जिंकून दाखवतो, हे आपल्याला दाखवून द्यायचं. आता तारीख मतदानाची किती, निकालाची, म्हणजे मतदान नोव्हेंबर 20, निकाल नोव्हेंबर 23, आणि त्या दिवशी घरी पाठवायचे शिंदे, अजितदादा, फडणवीस.
पण एवढं सांगतो, 20 तारखेला मतदानाला बाहेर पडत असताना त्या बापाला आठवून बघा, त्या बापाला आठवून बघा, ज्या बापानं सावलीसाठी डोक्यावर छप्पर तयार केलेलं असतं, आधारासाठी भिंती तयार केलेल्या असतात, त्याने तुमच्यासाठी रक्ताचं पाणी केलेलं असतं. चला, thank you. चला.
धरा ना फक्त. धरा की. बरं, राहू द्या.
हा, म्हणजे आता.
पोरांनो.